ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 1 जुलै. 1 जुलै हा आपण कृषी दिवस म्हणून साजरा करतो आणि याच दिवशी आपला बळीराजा, अन्नदाता, शेतकरी याचा सन्मान केला जातो. शेतकऱ्यांसाठी नेहमीच शासन स्तरावर वेगवेगळ्या योजना आखल्या जातात आणि त्या योजनांचा शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं लाभ घेतला पाहिजे किंवा त्याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन त्यांनी कसा विकास साधला पाहिजे यासाठी सुद्धा शासन स्तरावर नेहमीच प्रयत्न केले जातात. हा कृषी दिवस साजरा करताना आपण यावेळेसचा कृषी दिवस कशा पद्धतीनं साजरा करतोय, यासाठी शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या उपाययोजना असणार आहेत, कोणकोणते कार्यक्रम असणार आहेत, याच विषयी आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि याचसाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे प्रक्रिया आणि नियोजन महाराष्ट्र राज्य पुण्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत सर. सर, 1 जुलै हा आपण कृषी दिवस साजरा करतोच, तर हा कृषी दिवस नेमका काय आहे आणि कशासाठी साजरा केला जातो?
होय. आपण वस्तुतः जर बघितलं तर मानवाची जी काही उत्क्रांतीची प्रक्रिया जी आहे तर त्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे म्हटले होते, the biggest development in the history of humanity was I suppose is the development of agriculture. म्हणजे मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आपण म्हणतो अन्न, वस्त्र आणि निवारा, पण आपण शांततेने विचार जर केला तर अन्न ही खरोखर त्याची मूलभूत गरज आहे. परंतु वस्त्र ही अवस्थेमध्ये देखील मानव आजही राहतात, नागासाधू वगैरे आपण बघतो, आणि ज्यांना आसरा नाही त्यांना आपण अनेक जणांना समाजातील वंचित घटकांना घरं देखील बांधून देतो.
हो.
मग खरंच मूलभूत गरज काय आहे तर हवा, पाणी आणि अन्न ह्या तीन माणसाच्या जीवनासाठी मूलभूत गरज आहे. त्यापैकी हवा आणि पाणी हे निसर्गदत्त उपलब्ध आहे सर्वांना, परंतु सगळ्यात महत्त्वाचं जे अन्न जे आहे ते अन्न एक तर उपलब्ध करावं लागतं आणि त्यासाठी मानव गेले 10,000 वर्षापूर्वी शेती करायला लागला.
आणि शेतीच्या माध्यमातून तो संघटित झाला, एका ठिकाणी राहायला लागला आणि त्याच्यातून मग समाजव्यवस्था जी आहे विकसित गेली. आणि आपण जर बघितलं तर संपूर्ण जे काही अनेक धर्मांमध्ये, जातींमध्ये जे काही विविध प्रकारचे सण साजरे केले जातात किंवा जो काही हे आहे तर त्याला शेती हा बेस आहे आणि शेतीच्या अनुषंगाने ते साजरे केले जातात. ही शेती जरी होत असली तरी आपण जर बघितलं तर भारत स्वतंत्र झाला 1947 साली आणि त्यावेळेस किंवा त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये देखील 47 साली स्वतंत्र झालं त्यावेळेस भारताची लोकसंख्या जेमतेम 35 कोटीच्या आसपास होती, तरी देखील खायला पुरेसं अन्नधान्य निर्माण होत नव्हतं.
हो.
मग त्यावेळेस अन्नधान्यासाठी जे आहे आपण अमेरिकासारखा देश जो आहे जो PL 480 म्हणजे पब्लिक लॉ 480 या कायद्यान्वये अमेरिका जे आहे असे काही भुकबळी देश आहेत त्या ठिकाणी भुकबळी होऊ नयेत म्हणून त्यांना धान्य द्यायचं. आणि त्याचं एक त्या पब्लिक लॉचा एक सेक्शन होता की तुम्ही तुमच्या करन्सीमध्ये त्याचं पेमेंट करू शकत होता.
बर. अच्छा.
अदरवाईज आपण ज्यावेळेस आता इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो तर त्यावेळेस आपण आयात जर माल जर केला तर त्याला डॉलरमध्ये आपल्याला पैसे द्यावे लागतात.
हो.
मग तो ॲक्टमुळे जो आहे तर त्याच्या अंतर्गत आपण ज्याला मिलो म्हटलं जातं अशा प्रकारच्या आपण जे काही ज्वारी किंवा निकृष्ट दर्जाचं खाद्य जे आहे ते आपण आयात करायचो आणि त्याच्यासाठी आपली लोकं जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करायचे. मग तुम्हाला आठवत असेल की भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री हे असताना त्यांनी एक घोषवाक्य दिलं होतं, जय जवान जय किसान.
जय गुरु.
म्हणजे ह्या देशाला जर अन्नासाठी परकीयांपुढं जर हात पसरावा लागत असेल तर तो स्वाभिमानाने उभा राहू शकत नाही आणि तो स्वाभिमानाने उभा राहायचा जर असेल तर ते एक तर त्याला अन्न निर्माण झालं पाहिजे, अन्न हा शेतकरी निर्माण करतो.
बरोबर.
आणि दुसरं हे संरक्षण, म्हणजे ज्यावेळेस स्वतंत्र झाल्यानंतर पाकिस्तान, चीन असे शत्रू आपल्या राष्ट्र आपल्या आजूबाजूला होती त्याच्यापासून आपल्या भूमीचं संरक्षण करायचं असेल तर जवान हा महत्त्वाचा घटक आहे. मग त्या पार्श्वभूमीवर जे आहे तर ह्या घोषवाक्याने सुरुवात झाली आणि ते घोषवाक्य देशपातळीवर आल्यानंतर आपल्या राज्यामध्ये देखील ते मोठ्या प्रमाणात राबवण्यात आलं. मग तत्कालीन जी काय व्यवस्था आहे आपण जी स्वीकारलेली आहे, म्हणजे देश पातळीवर पंतप्रधान आहे, राज्य पातळीवर मुख्यमंत्री महोदय आहेत, तर यांनी हे जर अंगीकारलं आणि स्वीकारलं ते ध्येय तर ते ध्येय सिद्धीच्या दृष्टीने प्रयत्न होतो.
बर.
मग आपण जर बघितलं स्वर्गीय वसंतरावजी नाईक ज्यांचा जन्मदिवस आपण 1 जुलै हा आहे, तर 1 जुलै हा आपण त्यांचा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो, कारण त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये विविध बाबींमध्ये मोठ्या प्रमाणात योगदान दिलं. केवळ राज्याला नाही तर देशाला अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करणं, शेतकऱ्याला सन्मानाने जगणं, त्याचे अर्थचक्र सुधारणं या विविध घटकांमध्ये त्यांनी जे काही मूलभूत योगदान दिलेलं आहे तर त्याच्या कार्याच्या प्रती जे आहे तर एक कृतज्ञतेची भावना, सन्मानाची भावना म्हणून आपलं महाराष्ट्र राज्य 1 जुलै हा जन्मदिन जो आहे तर त्यांचा कृषी दिन म्हणून साजरा करतात.
सन्मान करणं. वा सर, खूप सुंदर सांगितलं तुम्ही आणि अशा पद्धतीने हा कृषी दिवस साजरा करायला लागलो आपण. मात्र जसं तुम्ही म्हणालात की देशपातळीवर हा दिवस साजरा करतोच, तर राज्यात 1 जुलै हा दिवस साजरा करताना कशा पद्धतीने तो केला जातोय?
जेव्हापासून आपण जर बघितलं तर सर्वप्रथम आपण हे बघू शकतो की वसंतराव नाईकांचं कृषी क्षेत्रातलं योगदान काय आहे, म्हणजे त्याच्या प्रित्यर्थ आपण साजरा करतो पण त्या व्यक्तीचं काय योगदान आहे.
जर तुम्ही वसंतराव नाईकांचं थोडासा जर पार्श्वभूमी जर विचार जर केली तर ते यवतमाळ जिल्ह्यातलं पुसद जो तालुका आहे त्यातलं गहुली अत्यंत छोटंसं गाव आहे.
हां.
त्यात बंजारा समाजामध्ये हा युवक जो आहे तो 1913मध्ये जन्माला आला, 1 जुलै 1913ला. आणि त्यानंतर मग शिक्षण वगैरे घेतलं, कायदा शिक्षण घेतलं आणि त्यावेळेस मध्य प्रदेश आणि नागपूर प्रांत हा एकत्र होता.
हं.
मग ते 1951 नंतर जे आहे, 52 नंतर जे आहे ते मध्य प्रदेश विधानसभेवर होते आणि त्या ठिकाणी ते उपमंत्री म्हणून काम करत होते.
हं.
1957ला मुंबई द्विभाषिक राज्य जे आहे, भाषावार प्रांत रचनेमध्ये जे आहे ते मुंबई राज्य होतं आणि त्याच्यामध्ये मग ते मुंबई राज्यामध्ये 57 ते 60 पर्यंत ते या ठिकाणी जे आहे ते सहकार मंत्री आणि कृषी मंत्री होते मुंबई राज्यामध्ये.
हं. हां. हो.
1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झालं, तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतर 60 ते 1977 असे जवळपास 17 वर्ष ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते, म्हणजे आमदार म्हणून ते निवडून आले होते आणि 77ला ते वाशिममधनं लोकसभेवर खासदार म्हणून निवडून गेले.
हं. हं.
मग त्यानंतर 1960 साली निवडून आल्यानंतर ते याच्यामध्ये महसूल मंत्री होते महाराष्ट्र राज्याच्या याच्यामध्ये आणि आपले मारुतराव कन्नमवारचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या निधनानंतर वसंतरावजी नाईक 1963मध्ये मुख्यमंत्री झाले.
बरं.
1963 ते 1975 हा जवळपास 11 वर्षाचा सलग काळ मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईकांनी जे काम बघितलं आणि त्या कालखंडामध्ये जर आपण बघितलं तर शेतीमधलं अन्नधान्याचं उत्पादन वाढवण्यासाठी एक तर संकरित जातींचा प्रसार, मग ज्वारी, आपल्या त्यावेळेस ज्वारी खाली जवळपास 60 ते 62 लाख हेक्टरचं क्षेत्र होतं, प्रमुख पीक होतं याच्यामध्ये.
हं. हो. हं.
मग त्याच्यामध्ये संकरित वाहनांचा वापर जो आहे कॉर्डिनेटेड सॉर्गम हायब्रिड 1 याचा, त्याचबरोबर जे गहू आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की नॉर्मल बोरलॉंग जे आहेत, MS Swaminathan ज्यांना भारतीय हरित क्रांतीचे जनते समजलं जातं, त्यांनी ह्या बुटक्या मेक्सिकन गव्हाच्या जाती आणल्या, कल्याण सोना, सोनालिका, मग त्याचा या ठिकाणी वापर त्यांनी वाढवला.
हं. अच्छा.
त्याचबरोबर टोमॅटो सारखं जे पीक आहे, आज आपल्याला तुम्हाला टोमॅटो दिसतात पण हे का आपलं पीक नाही आहे, कोबी दिसतं, फ्लावर दिसतं, हे सगळे युरोपियन भाजीपाल्याची पिकं आहेत.
हो. हां.
हे भाजीपाल्याची पिकाची लागवडीचे प्रयोग जे आहे ते त्यांनी केले आणि ह्या संकरित बियाण्याचा वापर करून अन्नधान्याचे उत्पादन वाढवण्यावर त्यांनी भर दिला.
हं.
ज्यावेळेस संकरित बियाणं वापरायला गेलो त्यावेळेस रासायनिक खतांची गरज निर्माण झाली, कारण अधिक उत्पादन तर त्याला अधिक पौष्टिक आहार दिला पाहिजे, तर त्याच्या संदर्भामध्ये मग रासायनिक खतांचा वापर सुरू झाला.
बरं. हो.
मग सिंचनाच्या सुविधा निर्मितीवर भर दिला, मग अनेक धरणांची बांधकामे वगैरे जी आहेत तर त्यावेळेस झाली.
हं.
मग लोकशाही विकेंद्रीकरण हे करणं, तुम्हाला कल्पना असेल की 1972 साली वगैरे हे जिल्हा परिषदांची स्थापना वगैरे झाली, तर त्या जे विकेंद्रीकरण समितीचे अध्यक्ष वसंतरावजी नाईक होते.
हां.
मग 62 सालापासून ही त्रिस्तरीय रचना, म्हणजे जसं कायदेमंडळ आहे, मुख्यमंत्री आहेत राज्याला, तसे जिल्ह्याला जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती हे पंचायत समितीला, अशी त्रिस्तरीय रचना स्वीकारली ती यांच्या अहवालाच्या अनुषंगाने.
हं.
नंतर वि स पागे म्हणून जे होते आपले, तर त्यांच्या याच्यातून जी रोजगार हमी योजना आली, 1972 साली प्रचंड मोठा दुष्काळ पडला होता, तर त्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून लोकांना हाताला काम दिलं आणि त्याच्यातून हे जे काही पाणी साठवणुकीचे, पाणी अडवा पाणी जिरवा ही क्रांती जी आहे ती सुरू झाली.
हं.
शेतकऱ्याच्या भावाला माल मिळावा म्हणजे भाव मिळावा याच्यासाठी कापूस एक अधिकार योजना त्यांनी सुरू केली, कारण व्यापारी लुटायचे आणि अत्यंत कमी भावाला विकत घ्यायचे.
हं. हां.
मग सरकारने इंटरसेप्ट करून कापूस जे आहे खरेदी योजना, ज्वारी खरेदी योजना त्यांच्या कालावधीमध्ये जे आहे हे सुरू करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य हे देशातलं एकमेव राज्य आहे की ज्या राज्यामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत.
हं.
तुमच्या इकडं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या ठिकाणी आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी आहे आणि वसंतराव नाईक यांचं नाव नंतर ज्यांना दिलं ते वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी आहे.
दापोली. हं.
अशी 4 कृषी विद्यापीठ आहे. या चारही कृषी विद्यापीठांची स्थापना स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या कालावधीमध्ये झाली.
हं.
1968 साली पहिलं विद्यापीठ राहुरी झालं आणि 1972 साली दापोली या ठिकाणी अशी चारही कृषी विद्यापीठांची स्थापना झाली, ज्याच्या माध्यमातून बियाणं उत्पादन करून शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे संत तुकाराम आता वारी आहे यामध्ये, आणि आपण म्हणतो की शुद्ध बीजापोटी फडे रसाळ गोमटी, तर ते शुद्ध बियाणं निर्मितीसाठी त्यांनी महाबीज महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाची स्थापना अकोला या ठिकाणी जी आहे ती स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी केली.
हं. हो ना. गोमटी.
त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे आहे ते चांगल्या क्वालिटी बियाणं जे आहे ते उपलब्ध झालं.
अच्छा.
यांत्रिकीकरणावर भर दिला, औद्योगिक महाराष्ट्र उभा केला.
हं.
म्हणजे आज पुणे, पिंपरी चिंचवड, बुटीबोरी, अंबड, नाशिक, संभाजीनगर या ठिकाणी जे काही MIDC तुम्हाला दिसतात, Maharashtra agro industry development corporation हे एक वेगळं कॉर्पोरेशन, परंतु महाराष्ट्र इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन औद्योगिक विकास होण्याच्या दृष्टिकोनातून त्याची पायाभरणी त्यांच्या कालावधीमध्ये झाली.
हं. हां.
असे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेती आणि शेतीपूरक बाबींवर जे आहे तर त्यांनी त्या ठिकाणी जे आहे तर बहुमूल्य योगदान दिलं.
हं.
निसर्ग आहे, निसर्गाला अनुरूप जे आहे ते आपल्याला करायचं आहे आणि शेती सुधारली पाहिजे, त्याच्यातून आपण स्वयंपूर्ण झालं पाहिजे, याच्याकरता दिवस रात्र मेहनत करणारे ते मुख्यमंत्री होते.
हं. हं.
महाराष्ट्र राज्याचं जे कृषी विभाग आहे त्या कृषी विभागाचं एक मासिक आहे, कृषी खात्यातलं किंवा कृषी क्षेत्राला वाहिलेलं पहिलं मासिक शेतकरी मासिक, ते 1965 साली त्यांच्याच कारकिर्दीमध्ये जे आहे ते सुरू झालं.
हं. वाह!
असे खूप मोठ्या प्रमाणावर जे आहे म्हणजे खूप मोठी यादी होईल त्याची, असं मोठ्या प्रमाणात कार्य वसंतरावजी नाईक यांनी केलं आणि त्यांना मोठा स्पॅन देखील मिळाला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्य केवळ अन्नधान्याच्या बाबतीमध्ये आता स्वयंपूर्णच नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये आता आघाडीचं निर्यातदार राज्य म्हणून आहे.
खूप, खूप. हं. आघाडीचं. हो.
आणि आपण तुम्ही जर बघाल तर कांदा जवळपास आपण 2,500 कोटीचा एक्सपोर्ट करतो, द्राक्ष आपण 3,000 कोटीपेक्षा जास्त एक्सपोर्ट करतो, आपण काजू एक्सपोर्ट करतो मोठ्या प्रमाणात 2-2.5 हजार कोटीपर्यंत आपण आंबा एक्सपोर्ट करायला लागलो, फुलं एक्सपोर्ट करतो.
हो. हं. मोठं. आंबा.
त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी सक्षम होण्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात भूमिका बजावली गेली.
हं.
ऊस जे आहे ते ऊसा पिकाखाली 1960 साली क्षेत्र होतं फक्त 1.5 लाख हेक्टर, 1,60,000 हेक्टर, आज ते 15 लाख हेक्टरपर्यंत गेलेलं आहे.
ते बरं.
ऊसाला तर पाणी लागतं.
हं. हो.
ही पाणी उपलब्ध करण्याची प्रक्रिया जी आहे याची पायाभरणी स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनी केली. त्याच्यामुळं त्यांचा जन्मदिवस या कार्याची उजळणी व्हावी, त्याच्यातून नवीन प्रेरणा घ्यावी आणि पुढील दिशादर्शक व्हावं या अनुषंगाने हा कृषी दिन जो आहे तो राज्यभर साजरा केला जातो.
हां.
त्याच्या संदर्भामध्ये विविध उपक्रम घेतला जातो. जसं आता खरीप हंगाम आहे, आता भात लावणीची कामं जी आहेत ती सुरू होतात.
हो.
जुलै महिन्यामध्ये पिकांच्या पेरण्या वगैरे होतात, आंतरमशागतीची कामं चालतात.
हं.
त्या संदर्भात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार, शेतकऱ्यांना प्रक्रिया, मूल्यवर्धन, अधिक उत्पन्न कसे मिळावे, उत्पादन कसे मिळावे याच्या संदर्भात मार्गदर्शन, असे विविध कार्यक्रम जे आहेत ते घेतले जातात.
हं, हं. विविध कार्यक्रम. हं.
प्रगतिशील प्रयोगशील शेतकऱ्यांचा सत्कार स्थानिक पातळीवर म्हणजे पंचायत समिती पातळीवर, जिल्हा परिषद पातळीवर केला जातो.
हो.
पिकांच्या स्पर्धा घेतल्या जातात, मग त्यातले स्पर्धक शेतकऱ्यांचा, विजेते शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी सत्कार केला जातो, जेणेकरून बाकीचे शेतकरी देखील त्यातून प्रेरणा घेतात आणि जेणेकरून आपलं कृषीचं उत्पादन वाढावं आणि शेतकऱ्याची अवस्था संपन्न व्हावी, ह्या मूलभूत हेतुकोणातून असे विविध उपक्रम राबवले जातात.
घेतल्या जातात. प्रेरणा घेतील. हं.
आमची माती आमची माणसं.
कृषी दिवस आपण साजरा करतोय जसं तुम्ही आता सांगितलंच, तर तसं आणखीन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा खूप आपण म्हणजे वेगवेगळी पिकं आहेत जी अजूनही शेतकरी ना अवगत नाहीत आणि त्यामध्ये ते कार्य करत नाही, तर यासाठी सुद्धा कशा पद्धतीने योजना आखल्या जातात?
ॲक्च्युली तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा जो कृषी दिन आहे 1 जुलैला आपण साजरा करतो, मग या दिनाचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे मेळावे घेण्यात येतात.
हां. बरं.
मग डाळिंब आहे, डाळिंबावर तेलकट डागाचा या आहे, तर मग शास्त्रज्ञ आणि शेतकरी यांच्या परिसंवादाचं आयोजन केलं जातं.
हं.
शास्त्रज्ञ त्या ठिकाणी जे आहे, जे लॅब टू लँड म्हणजे प्रयोगशाळेमध्ये, संशोधन केंद्रामध्ये जे तंत्रज्ञान होतं ते शेतकऱ्यांपर्यंत प्रभावीरित्या घेऊन जाण्याची प्रक्रिया जी आहे ती या निमित्ताने होते.
हां.
मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे जे प्रयोगशील शेतकऱ्यांचा सत्कार, मग आता आपल्याकडं शेतकरी जे आहे ॲव्होकॅडोसारखं पीक घ्यायला लागलेत की जे जर्मन लोक खायचे, म्हणजे बटर वगैरे लावून जे ॲव्होकॅडोसारखं पीक जे आहे तर ते आपल्याकडे मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं.
हं. हो. हं.
आपल्याकडं फुलशेती फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. आपल्याकडनं आता 14 फेब्रुवारीला करोडो फुलं जे आहेत त्याची निर्यात परदेशामध्ये, युरोपमध्ये केली जाते. अशा पद्धतीने जे काही नवनवीन तंत्रज्ञान आहे केवळ त्याच्याच पुरतं मर्यादित नाही.
हं.
पहिला टप्पा जो होता तो अन्नधान्याच्या निर्मितीपुरता सीमित होता.
निर्मिती.
आता दुसरा जो टप्पा आहे तो त्या टप्प्यामध्ये जे मूल्यवर्धन निगडीत आहे की शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसे पडतील, कारण आता अन्ना वाचून कोणी उपाशी झोपणारा माणूस जे आहे तो सहसा सापडत नाहीये याच्यामध्ये.
हं. हं.
परंतु तुम्ही जर बघितलं थोडासा इतिहास तर 1942 साली बेंगॉल फॅमाइन झाला, दुष्काळ पडला होता.
हां.
तर त्या दुष्काळामध्ये जवळपास पश्चिम बंगालमध्ये 5 लाखापेक्षा जास्त कॅज्युअलिटीज झालेल्या होत्या.
हं.
म्हणजे हे आपण बघतो 1876-77 साली the great Indian famine म्हणून झाला तो दक्षिण भारतामध्ये, तर त्यावेळेस जवळपास 50 लाखाहून जास्त लोक त्याच्यात मृत्युमुखी पडली होती.
मृत्युमुखी
असे संदर्भ आहेत. आपले न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे त्यांनी देखील त्याच्या संदर्भात संशोधन केलं आहे. म्हणजे या परिस्थितीपासून आपण आता अन्नधान्याच्या बाबतीमध्ये तेवढी काळजी करावी लागत नाहीये.
करावे
हा, आता दुसरा प्रश्न निर्माण झालेला आहे की त्याच्यामध्ये जे आहे बॅलन्स फूड, याच्यामध्ये म्हणजे तुम्ही खाताय ते योग्य फूड, बॅलन्स फूड तुम्ही खाल्लं पाहिजे.
हं.
या दृष्टिकोनातून देखील प्रबोधन जे कार्यक्रम जे आहेत तर ते घेतले जातात. आणि भविष्यातली शेती, एका बाजूला आपण ज्यावेळेस कृषीचं उत्पादन वाढवलं तर शेतीतून आपण अधिकाधिक उत्पादन घेत असताना त्या शेतीचा कस कमी व्हायला लागला आहे.
हं.
ते आपल्या पुढची आता मुख्य समस्या आहे जी पूर्वी नव्हती याच्यामध्ये.
हां. हं.
मग त्या जमिनीचा कस कायम राहण्यासाठी सेंद्रिय कर्ब वाढवणे, मग त्या ठिकाणी सेंद्रिय पदार्थांचा वापर वाढवणे.
हं.
आता ज्या काही किडी आहेत त्या किडींवर आपण रासायनिक कीटकनाशकं फवारायचो, पण त्याच्यामुळं पर्यावरणाला
हो.
हानिकारक आहे.
हानिकारक असे घटक होते, मानवी आरोग्याला असे हानिकारक, कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे.
हं.
तर अशा ठिकाणी मानवी आरोग्याला सुटेबल होईल अशा पद्धतीने नवनवीन कीटकनाशकं सुयोग्य पद्धतीने कसे वापरता येतील, मग ज्याला इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट म्हणतो.
घातक. हं.
म्हणजे काय होतं की निसर्गामध्ये प्रत्येक फूड वेब आहे, म्हणजे बेडूक जर असेल तर बेडकाला खाणारा तो साप आहे, सापाला मारणारा मुंगूस आहे, असं जो फूड वेब आहे तर त्याच्यामध्ये प्रत्येक जे शत्रू कीटक आहे, शत्रू कीटक म्हणजे जे मानवाच्या पिकांना नुकसान करतात, तर त्यांच्यावर उपजीविका करणारे काही इतर कीटक आहे ज्यांना मित्र कीटक आपण म्हणतो.
हां. हां. हं. हं. सर, असं तुम्ही आता म्हणालात, की म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात, कारण लोकसंख्या सुद्धा मोठी वाढलेली आहे आणि त्यांच्या रोजच्या ज्या गरजा आहेत त्या पुरवण्यासाठी काही रासायनिक खतं टाकून आपण भाज्यांचं उत्पादन घेतो, पण त्यानंतर पण आता जमिनीचा पोत म्हणा किंवा एकूणच आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो.
हां, होय,
तर त्यासाठी काही वेगळं संशोधन सुरू आहे का आणि त्याला सुद्धा कशा पद्धतीने आपल्याकडे चांगला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे?
होय. नाही, हा तर खूप महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे पूर्वी जी झाली 1965 साली ती हरित क्रांती झाली, त्याचं एकमेव उद्दिष्ट होतं की अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये वाढ करणं आणि आपण जे परकीयांकडनं जे अन्नधान्य आणतो त्याचं थांबवणं.
बरोबर. हां. हं.
आज तुम्ही अशा परिस्थितीत येईल की जवळपास 40 लाख मेट्रिक टनाहून जास्त तांदूळ तुम्ही निर्यात करता. आजही न्यूजमध्ये तुम्ही वाचला असेल की आता इराण आणि इस्रायलचं युद्ध वगैरे चालू आहे, तर इराण आणि सौदी अरेबिया हे आपले बासमती तांदळाचे सर्वात मोठे ग्राहक आहे.
युद्ध. हं.
जवळपास म्हणजे 10 लाख मेट्रिक टन आपला बासमती तांदूळ तर केवळ इराण आणि सौदीमध्ये तो विकला जातो.
हं.
एवढ्या मोठ्या प्रमाणात तांदळाची आपण निर्यात करतो, आपण गव्हाची मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात करतो आणि अन्य कृषी उत्पादनांची जवळपास आपण लाखभर कोटीपेक्षा जास्त निर्यात जी आहे तर ती आपण करतो.
हं.
ही सक्षमता आपण मिळवली. परंतु आता जो टप्पा आहे, आता सदा हरित क्रांतीचा टप्पा आहे.
हां.
म्हणजे त्यामध्ये सदा हरित क्रांती म्हणजे आपण खाल्लेले पण आपले पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्यांना देखील अन्नधान्य मिळवण्याकरता त्या जमिनीचा पोत हा राहिला पाहिजे. त्याच्या दृष्टिकोनातून नैसर्गिक शेतीकडे आता आपण वळायला लागलो, सेंद्रिय शेतीकडे आपण वळायला लागलो आहे.
हं.
मग यासाठी जे काही कीटकनाशकं फवारली जातात त्याचा अंश किती प्रमाणामध्ये आपण जे खातो त्या अन्नपदार्थांमध्ये राहतो, याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने देखील 2 उर्वरित कीटकनाशक अंश तपासणी प्रयोगशाळा स्थापन केल्या आहे.
हं.
एक पुण्यामध्ये आहे, एक नागपूरमध्ये आहे.
हं.
त्या ठिकाणी जे काही कृषी उत्पादन होतं तर त्याचा सॅम्पल स्टडी केला जातो.
बरं.
त्याच्या माध्यमातून आपल्याला कळतं की साधारणतः कीटकनाशकाचं प्रमाण किती आहे. मग ते कमीत कमी राखण्याच्या दृष्टिकोनातून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, एकात्मिक कीड व्यवस्थापन, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, की रासायनिक खताचा देखील कमीत कमी वापर केला पाहिजे.
हां.
म्हणजे प्रत्येक रासायनिक खताचा जो मात्रा आहे त्याचा अधिकाधिक उपयोग झाला पाहिजे.
हं.
जसं पर ड्रॉप मोर क्रॉप आपले पंतप्रधान मोदी साहेब म्हणतात, तसं आहे की पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा किफायतशीर वापर झाला पाहिजे.
हां.
त्याच्या अनुषंगाने आपण सूक्ष्म सिंचनाकडे वळालो. आज जवळपास 25 ते 30 लाख हेक्टरचं क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि ते गरजेचं आहे याच्यामध्ये.
बरं. हं. हं.
तर अशा विविध पद्धतींवर आपल्याला भविष्यात पुढे जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यप्रवण आहोत आपण.
सर, आपण वेगवेगळी पिकं संशोधन करून वेगवेगळी पिकं घेतोच आहोत.
हां,
मात्र तरीसुद्धा आपण पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये किंवा शेती करणारे जे आहेत शेतकरी बांधव आपले, त्यांना खूप मोठमोठी आव्हानं येतात. तर ती आव्हानं कशी ती सामोरे जातात आणि त्याला कसं तोंड देतात?
तुम्ही जर बघितलं तर शेतकरी म्हणजे सहस्र अर्जुन म्हणजे राक्षसांशी एकटा लढणारा हा आहे.
हो.
आणि आता जे बघतायत तर त्याच्या समस्या खूप दिवसेंदिवस गंभीर होत चाललेल्या आहेत.
हं.
तुम्ही आता जरी बघितलं चालू वर्षामध्ये तरी वातावरण बदलाचे जे काही परिणाम होतात, उष्णता खूप पराकोटीची वाढलेली आहे.
हो.
आज 45 डिग्री टेम्परेचर म्हणजे सामान्य व्हायला लागलेलं आहे. आज गंगानगरला 48-49 डिग्रीपर्यंत तापमान गेलेलं आहे. थंडी देखील खूप कमी कमी होत चालली आहे. पावसाचं प्रमाण खूप अतिरेकी वाढत चाललं आहे.
हं.
चालू वर्षी आपण बघितलं की मे महिन्यामध्ये सलग 11 दिवस पाऊस पडला, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये पाऊस पडला आणि अक्षरशः जुलै महिन्यातल्या सततच्या पावसापेक्षा चित्र तयार झालं.
हो. जास्त.
आणि काही ठिकाणी तर वर्षभरात जेवढा पाऊस पडतो त्याच्या 50% जास्त पाऊस तो मे महिन्यातच पडून गेला याच्यामध्ये.
हां.
त्याच्यामुळं पेरण्या लांबल्या, म्हणजे पूर्वी पेरणी लांबायची ती पाऊस उशिरा आल्यामुळं, आता पेरण्या लांबायला लागल्या ते पाऊस जास्त झाल्यामुळं याच्यामध्ये, म्हणजे असे विविध परिणाम जे आहेत वातावरणामध्ये ते व्हायला लागले आहेत.
हं. जास्त झाल्या.
आणि वातावरण इरॅटिक व्हायला लागलंय, म्हणजे पडला पाऊस तर खूप प्रमाणात पडतो त्याच्यामुळे नुकसान होतं, किंवा मग पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खंड पडतात तर त्याच्यामुळे नुकसान होतं.
हं. हं.
अशा आपत्तींना त्याला सामोरं जावं लागतं. वादळांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यांना सामोरं जावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये आहे आपण शेतकऱ्यांना कंट्रोल क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये जे आहे ते शेती करण्यासाठी सहाय्य करतो.
हं.
मग शेतकऱ्यांनी शेततळे वगैरे घेणं, त्याला प्लास्टिक आच्छादन करणं, त्याच्या तुषार सिंचनाच्या, ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाण्याचा वापर वाढवणं, क्रॉप कव्हर ज्याला म्हटलं जातं, पिकाला आच्छादन करणं.
बरं. अच्छा.
म्हणजे तुम्ही आता नाशिकसारख्या वगैरे किंवा याच्या शहरात दिसाल तर डाळिंब, द्राक्ष याच्यावर तुम्हाला सगळीकडनं बाहेरनं साड्या लावलेल्या दिसतात, वरून सफेद असं कापड टाकलेलं दिसतं.
हं. हं.
ही शेती तुम्ही कधीच नाही बघितलेली स्वित्झर्लंडमध्ये किंवा युरोपमध्ये वगैरे बघितलेली.
फळांना सुद्धा ते कव्हर्स लावले जातात, फ्रूट कव्हर लावले जातात.
हां, फ्रूट कव्हर लावले जातात प्रत्येक फळाला. त्याला आता लहानपणापासून जे आहे आंब्याला लावलं जातं, डाळिंबाला लावलं जातं, जेणेकरून त्याच्यावर डाग पडू नयेत, कारण त्याला परकीय चलन प्राप्त करून जातं, त्या क्वालिटीचं उत्पादन आपण घ्यायला पाहिजे.
हो. हं, हं. क्वालिटी.
आमची माती आमची माणसं.
सरकारतर्फे शासन स्तरावर सुद्धा विमा सुद्धा दिला जातो. शेतकऱ्यांसाठी पीक विमा सुद्धा काढलेला आहे.
होय,
तर त्याचा सुद्धा फायदा शेतकऱ्यांना होतो.
आता पीक विमा हा माझा विषय आहे खरं तर, म्हणजे राज्य पातळीवर पीक विमा मी बघतो.
हां. हां.
आणि पीक विमा म्हणजे 2016 पासून प्रधानमंत्री पीक विमा योजना आपल्या राज्यात राबवण्यात येते. देश पातळीवर जेवढा विमा होतो भारत देशामध्ये त्याच्यापैकी जवळपास 20%हून जास्त विमा केवळ महाराष्ट्र राज्याचा सहभाग आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या दृष्टीने तुम्ही पीक विम्याचं महत्त्व समजू शकता.
बरं.
सो 2016-17 ते 2023-24 या 8 वर्षाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांनी पीक विम्यामध्ये जो काही प्रीमियम विमा हप्ता भरला जातो तो सर्वसाधारणपणे 4000 कोटी भरलेला आहे.
हं. हं.
आणि या कालखंडामध्ये शेतकऱ्याला जी नुकसान भरपाई मिळाली ती जवळपास 32,500 कोटी एवढी मिळाली. 32,500 कोटी म्हणजे दरवर्षी सर्वसाधारणपणे 4 ते 5,000 कोटीची नुकसान भरपाई जी आहे याच्यामध्ये शेतकऱ्याला विम्याच्या माध्यमातून मिळालेली आहे.
हं.
आणि शेतकऱ्यांनी जे 4,000 कोटी भरले त्याच्या तुलनेमध्ये जवळपास 8 पट, म्हणजे 8 चौक 32, 8 पट त्याला नुकसान भरपाई ही पीक विम्याच्या माध्यमातून मिळाली.
जी आपण ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, हुलगा, हुलगा नाही, याच्यामध्ये मूग, उडीद किंवा तुमचं रबीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी ह्या पिकांकरता राबवतो.
हं. हां. हां.
त्याचबरोबर आपण फळपिकांकरता देखील विमा योजना राबवतो. आपलं महाराष्ट्र राज्य यांनी 2011 साली प्रायोगिक तत्वावर फळपिकांकरता विमा योजना सुरू केली.
हं.
आता आपण चिकू, लिंबू, पेरू, द्राक्ष, डाळिंब, केळी, आंबा, काजू, संत्रा, मोसंबी, स्ट्रॉबेरी अशा विविध पिकांकरता फळपिकाला हवामान आधारित पीक विमा योजना राबवतो.
हं. म्हणजे त्याचाही फायदा खूप मोठा शेतकऱ्यांना होतो.
होय
आता आपण पाहतो तर खूप कृषी क्षेत्रामध्ये आपण प्रगती साधलेली आहे, त्यात नवनवीन बदल येत आहेत.
होय.
भविष्यातली शेती कशी असेल आणि त्या अनुषंगानं नवयुवकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
भविष्यातली शेती याचं आकलन करणं हेच सर्वात मोठं चॅलेंज आहे.
हां.
आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तर आपण कोविडसारखा आजार झाला, आता श्वसनासाठी हे घ्यायला लागलो. पूर्वी आपण बघायचो की कोकणामध्ये किंवा वेल्हा मावळमध्ये जे आहे लोक जायची नाहीत, यामध्ये भातशेती ही गरिबाची शेती होती आणि शेतकरी.
हं.
परंतु आता तुम्ही बघाल तर आता शहरामधले जे काही मोठमोठे आहेत ती लोक आता फार्म हाऊसेस बांधायला लागली.
हो.
कशामुळे बांधायला लागली? कारण त्या ठिकाणी शुद्ध हवे करता ते इन्व्हेस्टमेंट करतात.
हं.
मुंबईमध्ये जे आहे इथं महिनाभर राहायचं आणि 2 दिवस का होईना पण तिथं जाऊन शुद्ध हवेत राहायचं. शुद्ध हवेचं महत्त्व वाढलेलं आहे.
हो.
त्याच्यामुळं कधी कधी असं व्यंगचित्रात्मक त्या ठिकाणी येतं की माणूस जो आहे तो चाललेला आहे आणि त्याच्या पाठीमाग ऑक्सिजनचा सिलेंडर आहे आणि चेहऱ्याला मास्क लावलेला आहे.
हं. हो.
मग ऑक्सिजन, बॉडीचं ऑक्सिजन तुमचं जवळपास आपण आता ऑक्सिमीटरनी आपण बघायचो 97-98 असेल तर नॉर्मल आहे, कमी जर झाला तर लगेच मास्क लावायला लागायचा.
हां.
आता तो मास्क कमी झाला तर ऑक्सिजन थोडासा घेणार, परत कार्यप्रवण होणार.
हां.
तर अशी परिस्थिती जी आहे तर ती येऊ शकेल. त्याच्यामुळे भविष्यातली शेती ही हायड्रोपोनिक आधारित, म्हणजे मातीविरहित शेती, ग्रीन हाऊसमधली शेती, बिल्डिंगमधली शेती, व्हर्टिकल फार्मिंग अशा पद्धतीचं देखील शहरांच्या आजूबाजूला जे आहे ते सुरू होऊ शकतं.
हं. हां. हं.
आणि जे जगात विक्री होतंय ते जगाच्या बाजारपेठेमधनं जे जे विक्री होतंय ते आपल्या इकडं आणणं, त्याचं उत्पादन करणं.
हं.
आणि आता जग हे एक छोटंसं खेडं झालेलं आहे. म्हणजे पूर्वी आपल्या शेतातला माल आपण आठवडी बाजारामध्ये किंवा गावाच्या बाजारात विकायचो.
विकायचो.
आता मात्र आपला माल जो आहे आपण युरोपची बाजारपेठ, अमेरिकेची बाजारपेठ, जर्मनीची बाजारपेठ, जपानची बाजारपेठ या ठिकाणी त्यांना जे लागेल तशा पद्धतीने आपण या ठिकाणी निर्माण करतो आणि ते विकतो.
हं.
की जसं आपलं डाळिंब आहे मिडल ईस्टला जातं, आपल्या इकडे इराणचं डाळिंब येतं काही प्रमाणामध्ये, पण आपलं जातं.
हां.
खजूर त्यांच्याकडनं, आता खजुराची शेती करायला लागलेत आपले शेतकरी, अव्होकॅडोची शेती करायला लागलेत, आता सफरचंदाची शेती देखील करायला लागले.
हं. म्हणजे नवयुवकांना पण खूप संधी आहे याच्यामध्ये.
संधी आहे याच्यामध्ये, परंतु त्याच्यामध्ये जे आहे ते शास्त्रोक्त पद्धतीने त्यांनी करायला हवी आणि आधुनिक तंत्रज्ञानाची त्यांनी जोड करायला हवी.
हां. हं.
आणि युवक जे आहे त्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं, कारण ते अनालिटिकल पद्धत वापरतात.
हं. हं.
अनेक इंजिनियर्स, अनेक डॉक्टर्स याच्यामध्ये हे चांगल्या पद्धतीने शेती करतात आणि शेतीच्या दृष्टिकोनातून हे चांगले दिवस आहेत की अशा प्रकारे जो शिकलेला आहे तो माणूस शेतीमध्ये आता स्वतःचं डोकं आणि पैसा इन्व्हेस्ट करायला लागलेला आहे.
हां. त्यामुळे ते केलं पाहिजे निश्चित.
येस,
आणि हजारो रुपये खर्च करून ऑक्सिजन थेरपी घेण्यापेक्षा आपण जर शेती केली तर आपल्याला शुद्ध हवा, चांगलं अन्न आणि त्यातून उत्पन्न सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मिळेल.
हां, येस. आणि तेच नाही तर आपल्याला सामाजिक जे आहे ना, आपल्याला जो परोपकार आपण जे करतो ते चांगला अन्न आपण निर्माण करून दुसऱ्याला खाऊ घातलं तर त्याचं पुण्य देखील आपल्याला मिळतं, ते शेती माध्यमातून मिळू शकतं.
हो. पुण्य. निश्चितच. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं कृषी दिवस साजरा करताना या अनुषंगानं आपण जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण यामध्ये प्रगती तर साधू शकतोच, कारण वसंतराव नाईक साहेबांनी त्यावेळेस ओळखलं आणि त्यासाठी त्यांनी कार्य केलं आणि म्हणूनच त्या कार्याची आठवण म्हणून शेतकऱ्यांचा सन्मान म्हणून कृषी दिवस आपण साजरा करतो. मात्र कृषी दिवस एका दिवसापुरता साजरा न करता तो आपण रोज साजरा केला पाहिजे, त्या अनुषंगानं आपण काम केलं पाहिजे आणि नवनवीन संधी बघून तरुणांनी या क्षेत्राकडे वळलं पाहिजे. एवढंच मी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सांगते. सर, तुम्ही इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यामुळे दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार सर, धन्यवाद.
आपले देखील आभार, धन्यवाद.